नमस्कार मित्रांनो, मराठमोळे टीव्ही अभिनेते योगेश महाजन यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. त्यानंतर आणखी एका ज्येष्ठ अभिनेत्याच्या निधनाची बातमी समोर आली आहे. दाक्षिणात्य अभिनेते विजय रंगराजू उर्फ राजकुमार यांचे चेन्नईतील एका खासगी रुग्णालयात हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. हैदराबादमध्ये एका चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान त्यांना दुखापत झाली होती. त्यांना उपचारासाठी चेन्नईला हलवण्यात आलं होतं, पण तिथेच त्यांचे निधन झाले. विजय रंगराजू हे लोकप्रिय दाक्षिणात्य अभिनेते होते. त्यांच्या निधनाबद्दल चाहते शोक व्यक्त करत आहे. त्यांना दाक्षिणात्य सिनेमासृष्टीतून श्रद्धांजली वाहिली जात आहे. विजय यांच्या पश्चात त्यांच्या दोन मुली दीक्षिता आणि पश्चिनी असा परिवार आहे. विजय रंगराजू यांचे खरे नाव राजकुमार होते. चित्रपटसृष्टीत येण्यापूर्वी त्यांनी चेन्नईतील अनेक नाटकांमध्ये काम केलं होतं. विजय रंगराजू यांनी सीता कल्याणम या सिनेमातून तेलुगू सिनेमा विश्वात पदार्पण केलं होतं. विजय रंगराजू यांच्या निधनाने त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे.